नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, GDCA परीक्षेचा अभ्यास करताय तर तुमच्यासाठी घेऊन आलोय खास महत्त्वपूर्ण नवीन अभ्यासक्रमावर आधारित पेपर नंबर चार, सहकाराचा इतिहास, तत्व आणि व्यवस्थापन. यातील आज एक आपण महत्त्वाचा टॉपिक अभ्यासणार आहोत, सहकाराची शेती. ओके, या टॉपिकवरती तुम्हाला महत्त्वाचे परीक्षेच्या दृष्टीने विचारले जाणारे प्रश्न कोणते आहेत आणि या प्रश्नांचा आपण सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. ओके, आजच्या या सेक्शन्समध्ये आपण जो पेपर नंबर चार आहे आपला सहकाराचा इतिहास, तत्व आणि व्यवस्थापन, या विषयामध्ये आपल्याला हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे सहकाराची शेती. ओके, तर हा नवीन घटकांवर आधारित टॉपिक आहे. असेच नवनवीन घटकांवर आधारित टॉपिक जर तुम्हाला अभ्यासायचे असतील तर प्रशांत क्लासेसची बॅचेस ही बारा जानेवारीपासून स्टार्ट होत आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना बॅचेसला जॉईन करायचं असेल तर स्क्रीनवरती आपला नंबर दिसतो आहे, यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आपण सर्व नवीन अपडेटेड घटकांवर आधारितच पूर्ण सिरीज यामध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर बॅचेस जॉईन करा, जेणेकरून आपला परीक्षेच्या दृष्टीने अभ्यासक्रम त्या ठिकाणी कव्हर होईल. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या गोष्टी तुम्हाला मी लेक्चर्सच्या माध्यमातून देणार आहे त्यासोबतच तुम्हालाही त्या ठिकाणी महत्त्वाच्या P D F notes provide करणार आहे आणि इम्पॉर्टंट सिरीज, इम्पॉर्टन्स क्वेश्चन्स जे नवीन घटकांवर आधारित तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपामध्ये उपलब्ध करून देणार आहे, जेणेकरून तुमचा कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास त्या ठिकाणी होणं आवश्यक आहे. तर आजचा आपला नवीन अभ्यासक्रम आधारित हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे सहकाराची शेती. ओके, या टॉपिकवरती तुम्हाला परीक्षेचं जे वेटेज मार्किंग आहे ते साधारण दहा ते पंधरा मार्काचं असणार आहे पेपर नंबर चारच्या दृष्टीने. आता एक गोष्ट यामध्ये लक्षात घ्या, पेपर नंबर चारच्या दृष्टीने हा टॉपिक तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे, कारण शेती क्षेत्रावर आधारित तुम्हाला परीक्षेला हे प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात. तर त्यामुळे हा सहकार शेती ही संकल्पना आपण आता या नवीन घटकांवर आधारित समजून घेणार आहोत. असेच नवनवीन टॉपिक्स जर लेक्चर्स तुम्हाला अभ्यासायचे असेल तर बॅच जॉईन करा, जेणेकरून तुमचे कमी वेळामध्ये महत्त्वाचा स्टडी त्या ठिकाणी होईल. ओके, चला आता पहिला आपल्याला अभ्यासायचा आहे सहकार शेती संबंधीची व्याख्या काय आहे, सहकार शेतीचे वैशिष्ट्ये काय आहे. ओके, हा प्रश्न तुम्हाला सेपरेटली आता नवीन घटकांवर दहा मार्कांसाठी विचारला जाणारा क्वेश्चन आहे. किती? दहा मार्कांसाठी. त्यानंतर याचबरोबर तुम्हाला यामध्ये आणखीन एक प्रश्न ऍड केला जाईल, तो म्हणजे सहकाराच्या शेती संबंधीचे प्रकार कोणकोणते आहेत. ओके, हे दोन घटक आपल्याला खूप महत्त्वाचे आहे, सहकार शेतीची वैशिष्ट्ये आणि सहकार शेतीचे प्रकार. आणि यामध्ये एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा असणार आहे सहकार शेती संबंधीच्या असणाऱ्या समस्या आणि त्यावरती असणाऱ्या उपाय योजना. हे सेक्शन्स आपल्याला पूर्ण समजून घ्यायचं आहे. प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, पूर्ण कन्सेप्ट क्लिअर करायची आहे. ओके, इथपर्यंत पॉईंट आता क्लिअर झाले की तुम्हाला कोणकोणते घटक यामध्ये अभ्यासायचे आहेत.
चला आता आपण पहिलं सुरुवातीला सहकार शेती याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघा, सहकार शेती ही संकल्पना काय आहे? तर शेतकरी वर्गाने स्वइच्छेने आपल्या जमिनीचा मालकी हक्क अबाधित ठेवून ती कसण्यासाठी एकत्रित आणणे आणि कृषीविषयक सर्व कार्य सामूहिकपणे त्या ठिकाणी पार पाडून येणाऱ्या उत्पादनातून जो काही खर्च असणार आहे तो खर्च काय करायचा आहे, वजा जाता या ठिकाणी बाकी अधिक्यांचे, अधिक्यांचं म्हणजे काय की नफ्याचे, ओके, इथे लक्षात घ्या, नफ्याचे जे काही त्या ठिकाणी मिळणारा जो नफा असणार आहे त्या नफ्याचं वाटप सभासदांमध्ये करणं या प्रक्रियेला आपण काय म्हणणार, सहकार शेती असे म्हणणार. चला पहिला पॉइंट आता क्लिअर झाला की सहकार शेती म्हणजे काय असणार आहे. तर थोडक्यात सांगतो, शेतकरी वर्ग त्या ठिकाणी स्वइच्छेने एकत्र येतील आणि आपली जी काही शेत जमीन आहे त्या शेत जमिनीचा मालकी हक्क अबाधित ठेवून त्या ठिकाणी काय करणार, ती जमीन कसण्यासाठी म्हणजे त्या जमिनीमध्ये पिकं पिकवण्यासाठी एकत्रित आणणार, म्हणजे एकत्रित येणार आणि कृषीविषयक जी काही सर्व कार्य असणार आहे म्हणजे नांगरणी, पेरणी, खुरपणी किंवा पिकं काढणी या संबंधीचे जे सर्व कार्य असणार आहे हे सर्व कार्य कसे करणार, सामूहिकपणे या ठिकाणी करणार आहे, बरोबर की नाही. मग आपल्याला सहकार क्षेत्राच्या संबंधी सहकार संघटना म्हटलं किंवा सहकार म्हटलं तर अर्थ काय होतो, व्याख्या काय होते की दोन किंवा अधिक व्यक्ती समान उद्दिष्ट व ध्येय साध्य करण्यासाठी एक सहकाराच्या हेतूने एकत्रित येऊन त्या ठिकाणी संस्था किंवा संघटना स्थापन करतात. मग त्याच उद्देशाने जर आपण आता या ठिकाणी पाहायला गेलं तर या ठिकाणी बघा, सहकाराच्या क्षेत्राच्या आधारावरती म्हणजे तत्वांवरती या ठिकाणी काय होणार आहे की शेतकरी वर्ग म्हणजे वेगवेगळे शेतकरी वर्ग काय करतील त्या ठिकाणी एकत्र येणार आणि त्या संबंधी त्या ठिकाणी कृषी क्षेत्रासंबंधीचं कार्य एक ते सामूहिकरित्या पार पाडणार आणि त्यातून जे काही उत्पादनातून जो खर्च होणार आहे म्हणजे उत्पादन घेण्यासाठी जो होणारा खर्च आहे तो वजा करून त्यातून जे मिळणारा जे नफा असणार आहे ते नफा काय करणार, ते प्रत्येक सभासद जे कोणी आता एकत्र आलेले असतील दोन, दहा, पाच जे काही एकत्र येणार आहे त्या एकत्र आलेले जे काही सभासद असणार आहे त्यांमध्ये तो वाटून घेतला जाणार. आला मुद्दा लक्षात? या प्रक्रियेला आपण काय म्हणणार, सहकाराची शेती असं म्हणणार. चला हा पहिला महत्त्वाचा मुद्दा होता, कारण टॉपिक्स आपल्याला जेव्हा स्टार्ट करत असतो तेव्हा त्या टॉपिक मधली कन्सेप्ट काय आहे ही आधी तुम्हाला कळणं आवश्यक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, लेक्चर जर मनापासून आवडत असतील तर लाईक मात्र नक्की करत चला, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हे लेक्चर्स पोहोचवत चला. ओके, चला आता पहिला महत्त्वाचा मुद्दा जो आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा आहे तो म्हणजे काय की सहकार क्षेत्रासंबंधी काही ठराविक त्या ठिकाणी शेतीवर आधारित म्हणजे सहकार शेतीवर आधारित काही या ठिकाणी पॉइंटेड तुम्हाला मुद्दे दिलेले आहेत. पहिला आहे अधिक्यांचं वाटप करण्यापूर्वी.
काही रक्कम ही निधी वर्ग म्हणजे संस्थेकडे निधी वर्ग केला जातो आणि ज्याचा वापर अडीअडचणीच्या काळामध्ये त्या ठिकाणी होत असतो. म्हणजे एक लक्षात घ्या, संस्था आहे किंवा एकत्र येऊन सहकार क्षेत्राच्या आधारावरती त्या ठिकाणी सभासद वर्ग एकत्र आले आणि शेती करतायत. मग त्या शेतीमधून जो मिळणारा अधिक्य नफा जो आहे तो नफा काय करणार आहे, तर सभासदांमध्ये तर वाटणार आहेच आहे, पण त्याच्या आधी काही ठराविक रक्कम ही त्या ठिकाणी संस्थांमध्ये वर्ग केली जाते, म्हणजे जमा केली जाते. कारण भविष्यामध्ये निर्माण होणाऱ्या काही अडचणी असतील, समस्या असतील, त्या कुठेतरी सोडवण्यासाठी त्या निधीचाही वापर त्या ठिकाणी केला जातो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं असता या पॉइंटवर आधारित एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राखीव निधीच्या बाबतीमध्ये. आलं लक्षात? चला पुढचं म्हटलंय, आता या क्षेत्रामध्ये सहकारी शेतीसाठी काही वेळेस जमीनदारांकडून किंवा शासनाकडून भाडेपट्ट्याने जमीन मिळवली जाते. त्यानंतर पुढे घ्या, बऱ्याच वेळा भूमिहीन जे काही मजूर असणार आहे, ग्रामीण भागातील जे काही बेकार व्यक्ती असणार आहे, तर त्यांना या क्षेत्राच्या माध्यमातून सरकार या पद्धतीने त्यांना जमीन कसण्यासाठी देत असतं. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर पुढे सहकारी शेती संस्थेचे पत वाढल्याने जमिनीच्या विकासासाठी त्यांना बँकांकडून कर्ज देखील सहज उपलब्ध होत असतं. त्यामुळे शेतीविषयी कार्यामध्ये आर्थिक अडचण येत नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा. त्याचबरोबर या ठिकाणी जमीन तयार करण्यापासून तर उत्पादनाची प्रक्रिया करेपर्यंत सर्व कार्य हे नियोजनपूर्वक त्या ठिकाणी केलं जातं. म्हणून सहकाराची शेती हा एक महत्त्वाचा घटक आता तुम्हाला नवीन अभ्यासक्रम आधारामध्ये अपडेट केलेला आहे. हा एक महत्त्वाचा पॉइंट आहे. चला पुढे बघूया. त्यामुळे शेतीचे उत्पादन वाढण्यास मदत होते आणि त्याचा सभासदांनाही त्या ठिकाणी निश्चित हा फायदा होत असतो. चला हे महत्त्वाचे घटक लक्षात आले. पुढे बघूया आपण आता सहकार क्षेत्रासंबंधी जो आपण शेती टॉपिक पाहतो आहे तर सहकाराची शेती. ओके, मग या सहकाराच्या शेतीवर आधारित या ठिकाणी शेतजमीन एकत्र करून उपलब्ध मानवी शक्ती व कृषी साधनांचा पुरेपूर उपयोग करून कृषीमध्ये यामध्ये उत्पादन, रोजगार आणि प्राप्तिवाढ करण्याच्या उद्देशाने ज्यात सर्व सभासद स्वइच्छेने सहभागी होतात अशा संस्थेस काय म्हणतात? सहकाराची शेती असे म्हणतात. मग आता कदाचित तुम्हाला पेपर नंबर चार मध्ये सहकाराची सहकार शेती संबंधीची व्याख्या देऊन सहकार शेतीचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा असा प्रश्न तुम्हाला दहा ते पंधरा मार्काला विचारला जाईल. त्यामुळे व्यवस्थितरित्या कन्सेप्ट समजून घ्या आणि तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स, नवीन घटकांवर आधारित टॉपिक जर शिकायचे असेल तर आपली बॅचेस त्या ठिकाणी जॉईन करा. नवीन घटकांवर आधारित तुम्हाला संपूर्ण सिरीज त्यामध्ये शिकवली जाणार आहेत. ओके, चला आता सहकाराच्या शेती संबंधीचे जे काही ठराविक वैशिष्ट्ये आहे तर या वैशिष्ट्यांमध्ये बघा, सभासद शेतकरी आपले जमिनीवरील जे काही मालकी हक्क अबाधित ठेवून सामूहिकपणे कसण्यासाठीची जमीन एकत्रित आणतात. ओके, हा एक महत्त्वाचा मुद्दा. त्याचबरोबर बघा, सहकारी संस्थेमार्फत जमिनीच्या करावयाच्या विकासासंबंधीच्या ज्या काही योजना आखल्या जातात आणि ह्या सर्व सभासद मिळून त्यामध्ये ते कार्य करत असतात, बरोबर की नाही. त्याचबरोबर बघा, सहकार क्षेत्रामध्ये जो आपण शेती विषय हा पाहतो आहे तर या संस्थेमध्ये शेतकरी आपली जमीन, बघा हा महत्त्वाचा मुद्दा आहे, आपली जमीन, कृषी साधनं आणि मनुष्यबळ हे इत्यादींसह एकत्रित येत असतात आणि एकत्रित आल्यामुळे, एकजुटीमुळे त्यामुळे काय होतो, एक सहकार क्षेत्राला त्याचबरोबर शेती व्यवसायाला त्या ठिकाणी एक चालनाही मिळाली जाते. ओके, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर सहकारी संस्था शेतीसाठी आर्थिक पुरवठा करण्याच्या दृष्टीने कर्ज उभारते. शेती तात्पुरत्या व कायमाच्या सुधारणामध्ये केल्या जातात. त्याचबरोबर संस्थेचा कारभार सभासदांनी निवडून दिलेले जे व्यवस्थापन मंडळ असणार आहे की त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी चालवला जातो. त्याचबरोबर संस्थेमार्फत या ठिकाणी उत्पादन कार्यासाठी आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा वापरही केला जातो आणि यामुळे काय होतं, वर्षाकाठी संस्थांच्या ज्या उत्पादनातून खर्च वजा जाता राहिलेली अधिक्यातून म्हणजेच नफ्यातून काही रक्कम ही राखीव निधीस वर्ग केली जाते. मगाशीच मी वरती सांगितलं की नाही, मग या राखीव निधी कशासाठी वर्ग केला जातो, तर भविष्यामध्ये पुन्हा जर आपल्याला काही महत्त्वाच्या पैशांची भांडवलाची गरज भासली तर आपण त्या राखीव निधीमधून ते भांडवल कार्यासाठी म्हणजे शेती सहकार व्यवसायाच्या कार्यासाठी त्या ठिकाणी आपण ते वापरू शकतो. आला मुद्दा लक्षात? आणि बऱ्याच वेळा या ठिकाणी काही बाकी अधिक्यातून सभासदांना या ठिकाणी लाभांश किंवा बोनसही दिला जातो. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, हे इथं समजून घेणं गरजेचं आहे. चलो, इथपर्यंत पॉइंट क्लिअर झाला. पुढे बघूया आपण आता. आणि याच्या पूर्ण तुम्हाला पीडीएफ सेक्शन नोट्स दिल्या जाणार आहे. जे जे विद्यार्थी आता बॅचेसला जॉईन आहे त्यांना सुद्धा हे पाठवलं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना जॉईन करायचं असेल तर त्यांना सुद्धा प्रत्येक नवीन घटकांवर आधारित जे सिरीज असणार आहे, महत्त्वाचे जे नवीन अपडेटेड टॉपिक्स आहेत त्याच्या पीडीएफ नोट सेक्शन्स तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केले जाणार आहे. बॅच जॉईन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सूचना आहे. ओके, चला पहिला आता आपण बघूया सहकार शेती संबंधीचा प्रकार. आता सहकार शेती संबंधीचा एक महत्त्वाचा प्रकार आहे तो आपण समजून घेणार आहोत. या प्रकारामध्ये शेती सहकाराचे एकूण चार प्रकार पडतात आणि परीक्षेला तुम्हाला हाय कंबाईन क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. सहकार शेती म्हणजे काय, तिची वैशिष्ट्ये सांगून तिचे प्रकार स्पष्ट करा. ओके, त्यामुळे दहा ते पंधरा किंवा कंबाईन क्वेश्चन आला तर डायरेक्ट वीस मार्काचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला जाणार. चला, इथपर्यंत मुद्दा क्लिअर.
चला, सहकारी सुधारित शेती हा एक पहिला प्रकार आहे. ओके, आता सहकारी सुधारित शेती ही संकल्पना आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, शेती सुधारणा करणं व कृषी उत्पादन वाढ करणं हा या सहकारी संस्थेचा मुख्य उद्देश असतो. पॉइंट क्लिअर की शेती सुधारणा करणं आणि कृषी उत्पादनामध्ये वाढ करणं हा या ठिकाणी सहकार सुधारित शेतीचा मुख्य उद्देश असतो. मग सभासद काय करतात की बघा, आपल्या जमिनी एकत्र आणत नाही तर अगर सामूहिकपणे त्या ठिकाणी कसण्याचा पार्ट या ठिकाणी करीत नाही. पण सभासद मात्र या ठिकाणी जर आपण पाहायला गेलं तर एकत्र येऊन फक्त शेती विकासाच्या योजना आखतात. हा पहिला मुद्दा महत्वाचा आहे. आता या प्रकारामध्ये काय होणार आहे, मुद्दा पहिला समजून घ्या. तर तुम्ही म्हणाल सर वरती तर तुम्ही व्याख्या सांगितलं की सभासद वर्ग एकत्र येऊन शेती करताय, बरोबर की नाही? कारण आम्ही नीट व्यवस्थित वाचत नाही, समजून घेत नाही आणि उगाच काहीतरी पॉइंट लिहित बसतो आणि मग आम्हाला मार्क कमी येतात. हा आपला सगळ्यात महत्त्वाचा दोष आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कन्सेप्ट जर आपण समजून घेतली तर तुम्ही प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित तिथे लिहू शकतात. आणि मी अगदी सोप्या साध्या भाषेमध्ये हे संपूर्ण सिरीज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे त्याचा फायदा करून घेणं ही तुमचीही जबाबदारी असणार आहे. बघा, आता सहकारी सुधारित शेती काय म्हटलं आहे, सुधारित शेती म्हटलंय. मग सुधारित शेतीमध्ये काय होणार आहे, तर या ठिकाणी जमिनी एकत्र आणत नाही किंवा सामूहिकपणे त्या ठिकाणी त्या जमिनीचा वापरही करत नाही. फक्त इथं काय केलं जातं तर शेतीत सुधारणा करण्यासाठी कृषी उत्पादनामध्ये वाढ कशी घडवून आणायची आहे हा या संस्थेचा उद्देश आहे की नाही. मग ह्या उद्देशाच्या आधारावरतीच या ठिकाणी काय केलं जातं, जे काही सभासद वर्ग एकत्र येणार आहे, जे एकत्र येऊन फक्त काय करणार आहे, शेती विकासाच्या योजना आखणार आहेत. आला मुद्दा लक्षात? शेती योजनेचा त्या ठिकाणी जे काही शेती विकासासाठी याच्या योजना आखणार आहेत. मग यामध्ये बघा, संस्थेद्वारे पेरणी, खतांचा वापर, बी बियाणं वापर, यांत्रिक अवजारांचा वापर यांविषयी फक्त मार्गदर्शन मिळतं. आला मुद्दा लक्षात? मग तुम्हाला शेती करायची असेल, हा प्रकार कशा संबंधी आहे की शेती क्षेत्राचा विकास म्हणजे शेती विकासाच्या योजना आखण्यासाठी यामध्ये पेरणी, ख-, खतांचा वापर, बी बियाणं वापर, यांत्रिक अवजारांचा वापर कसा करायचा आहे या संबंधीचं फक्त आणि फक्त मार्गदर्शन करणं. त्याचबरोबर संस्थेने ठरवून दिलेल्या योजनेनुसार सभासद त्या ठिकाणी लागवड करतील, हा एक महत्त्वाचा मुद्दा. संस्थामध्ये सभासदांना ज्या सेवा अगर सुविधा पुरवते त्याबद्दल मोबदलाही आकारला जातो, हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. आता या प्रकारामध्ये काय की आता काही शेतकरी वर्ग असतील, काही सामूहिक शेतीचा प्रकार असेल तर त्याच्यामध्ये या हा जो सहकार सुधारित शेतीचा जो प्रकार आहे तर यामधून काय केलं जाणार आहे, फक्त आणि फक्त तुम्हाला सुविधा पुरवल्या जाणार आहे आणि या सुविधा पुरवताना त्याबद्दलचा मोबदलाही म्हणजे तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करणार आहे त्या सर्व्हिसचे चार्जेस सुद्धा या ठिकाणी घेतले जातात, म्हणजे मोबदला आकारला जातो.
सर्व खर्च वजा जाता संस्थेकडे शिल्लक राहणाऱ्या अधिक्यातील काही रक्कम राखीव निधीस वर्ग केली जाते व बाकी रक्कम ही सभासदांमध्ये लाभांश म्हणून वर्ग केला जातो. हा असणार आहे तुमचा सहकारी सुधारित शेतीचा पहिला प्रकार आहे. ओके, चला आता दुसरा प्रकार बघूया आपण, सहकार शेती संबंधीचा. हा महत्वाचा मुद्दा आहे की संयुक्त सहकारी शेती हा लहान भूधारक वर्ग एकत्र येतात. सहकाराचा हा जो प्रकार आहे शेती संबंधीचा, यात मुद्दा दिलेला आहे की संयुक्त शेती. मग संयुक्त शेती कशा संबंधी असणार आहे तर लहान भूधारक. इकडे लक्ष द्या रे, लहान भूधारक, बरोबर की नाही. मग आता जमिनीवरील आपला मालकी हक्क अबाधित ठेवून जमीन कसण्यासाठी, आता इथे मुद्दा पुन्हा समजून घ्या, जमिनीवरील आपली मालकी हक्क अबाधित ठेवून जमीन ठेवून जमीन कसण्यासाठी संस्थेकडे हस्तांतरित केली जाते आणि अशा लहान अशा अनेक लहान शेतकऱ्यांकडून जमीन एकत्रित करून त्यावर सहकार पद्धतीने शेती केली जाते. आला मुद्दा लक्षात? हे बघा, सहकार शेती संयुक्त पद्धत काय असणार आहे की शेतकऱ्यांकडनं त्या लहान शेतकऱ्यांकडनं त्या जमिनी एकत्र केल्या जातात आणि त्यातून शेतीही केली जाते. मग सहकारी संस्थेच्या शेतीसाठी योजना तयार करणं, योजनेनुसार सभासदांना लागवडीपासून तर मळीपर्यंतची सर्व कामे करावी लागतात. त्याचबरोबर सभासदांना शेतीवर केलेले कामकाजाबद्दल मंजुरी देणं, मजुरी दिली जाते. त्यासोबतच शेतीतून येणारे उत्पादन संस्थेच्या मालकीचे असते, त्यातूनच खर्च वजा जातो. सभासदांना त्यांच्या जमिनीसाठी आकारानुसार खंड दिला जातो, तसेच अधिक्यातून लाभांशही दिला जातो. त्याचबरोबर या प्रकारामध्ये सभासदांच्या जमिनीवरील मालकी हक्क कायम राहतो आणि तसेच उत्पादनामध्ये वाढ आणि सभासदांना त्यामध्ये ह्या गोष्टींचा फायदाही होत असतो. ओके, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. चला आता पुढे बघूया आपण तिसरा प्रकार. यावरती तुम्हाला रिकामी जागेला प्रश्न विचारले जातात. हा एक पॉईंट पहिला लक्षात घ्या. आता कुळ सहकारी संस्था, बघा स्वतःची जमीन नाही परंतु जमीन कसण्याची व शेती करण्याची इच्छा आहे अशा भूमिहीन मजुरांनी स्थापलेली ही संस्था होय. मग शासन किंवा जमिनीकडून म्हणजे जमीनदारांकडून अतिरिक्त जमीन भाडेपट्ट्या ही संस्था मिळवते आणि जमिनीचे तुकडे हे कसण्यासाठी सभासदांना ठरवून दिले जाते. मग शेती संबंधीच्या योजना तयार करणं, कोणते पीक घ्यावे, लागवड पद्धत, बी बियाणं, खताचा वापर ह्या सगळ्या गोष्टी करणं. त्याचबरोबर संस्थेमार्फत सभासदांना खते, बी बियाणं, शेतीचे अवजार उपलब्ध करून दिले जातात आणि त्याबद्दलचा आकार संस्थेकडे भरावा लागतो. तसेच येणाऱ्या उत्पादनातून सभासदांना संस्थेने ठरवून दिलेले खंड भरावा लागतो आणि त्यातून जे शेतीतून येणारा उत्पादनाचा जो काही उत्पादनाचा सभासद ह्या ठिकाणी मालक असतो.
मग जमिनीचा मूळ मालक जमीनदार किंवा संस्था शासन एक खंड देते. मग संस्थेस नफा झाल्यास राखीव निधीकडे तो काही रक्कम वर्ग करतात आणि बाकी रक्कम सभासदांमध्ये लाभांशामध्ये वाटप केली जाते. त्याचबरोबर या प्रकारामुळे भूमिहीन व बेरोजगारांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होत असतो. हा एक मुद्दा लक्षात आला. चला आता शेवटचा प्रकार बघूया आपण सहकार शेती संबंधीचा, जो आहे सामुदायिक शेती पद्धत. आता यावरती सुद्धा परीक्षेला तुम्हाला क्वेश्चन्स रिलेटेड अपडेटेड क्वेश्चन्स दिलेले आहेत. तर यामध्ये बघूया आपण सामायिक शेती पद्धत, यालाच आपण सामुदायिक ओके सहकारी शेती. यात जमिनीची मालकी ही सामुदायिकरित्या असते, म्हणजेच शासन जमिनीचा मालक असते. जमिनीचे लहान तुकडे एकत्रित केले जातात व शेतकऱ्यांची सामूहिक शेती संस्था त्या ठिकाणी स्थापन केली जाते. जमिनीची देखभाल लागवड संस्थेमार्फत केली जाते. सभासदांना स्वतंत्रपणे कसण्यासाठी जमीन दिली जात नाही. मात्र यामध्ये सभासदांना जमिनीवर संस्था सांगेल त्याप्रमाणे काम करावं लागतं. त्याबद्दल त्यांना ठराविक दराने वेतनही दिले जाते आणि सामुदायिक शेती संस्था शेतीच्या योजना तयार करावे. त्याचबरोबर या ठिकाणी सभासदांच्या सहाय्याने त्यांची अंमलबजावणीही या ठिकाणी केली जाते. त्यासोबतच या ठिकाणी संस्थेद्वारे कृषी उत्पादनाची विक्री केली जाते. वर्षाअखेर खर्च वजा जाता राहिलेल्या अधिक्यांचं वाटप सभासदांच्या त्यांच्या मजुरीच्या प्रमाणामध्येही केलं जातं. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता हे झालं तुमचं सहकार शेतीच्या संबंधीचे हे प्रकार. त्यानंतर आपण पुढे बघूया सहकार शेती संबंधीच्या काही निर्माण होणाऱ्या समस्या, बरोबर की नाही. आता काही निर्माण होणाऱ्या समस्या कोणत्या आहे, त्यातील पहिली जी समस्या आहे सभासदांना वैयक्तिक स्वातंत्र्य या ठिकाणी गमवावं लागतं. बघ आपण काही प्रकारामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी काही सभासदांना आपलं वैयक्तिक स्वातंत्र्यही गमवावं लागतं. म्हणजेच काय की सहकार शेती स्थापनामध्ये एकत्र येणाऱ्या सभासदांना जमिनीच्या उपयोगासाठी जे उपयोगाविषयी संस्थेच्या निर्णयावर अवलंबून राहावं लागतं की नाही, मग संस्था जे सांगेल त्या पद्धतीने त्यांना काम करणं या ठिकाणी बंधनकारक असतं. त्याचबरोबर या ठिकाणी वैयक्तिक कष्टानुसार मोबदला मिळत नाही, कारण मोबदला हा सामूहिकरित्या वाटला जाणार आहे. आला मुद्दा लक्षात. त्यानंतर जमिनीचे हस्तांतर अगर विक्री मर्यादाही त्या ठिकाणी असते. त्यानंतर प्रोत्साहनाचा अभाव असतो. ओके, त्याच त्याचबरोबर श्रमावर मर्यादा असते. त्यानंतर पुढचा जो मुद्दा असणार आहे की सहकारी शेतीबाबत प्रतिकूलता त्या ठिकाणी निर्माण होते, ही एक महत्त्वाची समस्या आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जमिनीचे हेवेदावे पण आपल्याला बघायला मिळतात, कारण ग्रामीण भागांमध्ये जमिनीच्या वाटण्या, जमिनी कसण्याचा हक्क, वहिवाटा यावर बरेचसे वाद असतात. तो हा एक महत्त्वाची समस्या आहे. आणि अविश्वास.
बघा, आता आपल्याला समस्यांमध्ये ह्या गोष्टी लिहिणं गरजेचं असणारच आहे, कारण सहकार शेती आणि तिचे फायदे यावर शेतकऱ्यांचा विश्वास बसत नाही, त्यामुळे सहकारी शेतीचा विकास करणं अडचणीचं बनत असतं, म्हणून ही एक समस्या आहे. आता यावरती महत्त्वाचे आपण उपाययोजना देखील बघूया. आता उपाययोजना जर करायच्या असतील तर आपल्याला काय असणार आहे, स्थानिक नेते, सामाजिक पुढाकारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सहकारी शेतीच्या प्रयोगाचे लाभ पटवून देणं, त्यांना सहकारी शेतीत सहभागी होण्यास प्रोत्साहन देणं, सहकारी शेतीबाबत येणारे कायदेशीर अडचणी, दावे इत्यादी प्रकारे निर्मूल्य अथवा सोडवणूक करण्यास मदत करणं, म्हणजे मदत करण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा गठीत करणं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीची मालकी अबाधित राहील याबाबतची खात्री देणं. सहकारी शेती संस्था शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीवर वर्षाला विशिष्ट किमान उत्पन्न अथवा मोबदला देण्याची खात्री द्यावं. जर असं केलं तर निश्चित एक विश्वास त्या ठिकाणी संपादित होईल. त्याचबरोबर सहकारी शेतीसाठी शेतकऱ्यांना विशेष प्रशिक्षण देणं, त्यांच्यासाठी नवनवीन तंत्रज्ञान उपलब्ध करून देणं आणि ते तंत्रज्ञान कसं वापरायचं याचीही माहिती देणं. ओके, त्याचबरोबर शेती उत्पादनाचे विपणन, बाजारपेठांसाठी या ठिकाणी किंमत निश्चिती, बाजारपेठांचा कालावधी, यंत्रणा यांची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. सहकारी शेतीवर सभासदांना निवास, मुलांचे शिक्षण, वैद्यकीय सोयी, करमणुकी इत्यादी सुविधाही पुरवणं आवश्यक असतं. तर अशा पद्धतीने आपण नवीन घटकांवर आधारित सहकार क्षेत्रासंबंधीचा एक टॉपिक आपण या ठिकाणी अभ्यासला. आणि असेच नवनवीन टॉपिक जर तुम्हाला अभ्यासायचे असतील, समजून घ्यायचे असतील नवीन घटकांवर आधारित, तर आपल्या प्रशांत क्लासेसची बॅच या ठिकाणी बारा जानेवारीपासून नवीन बॅच सुरू होत आहे. आणि या बॅचेसला ॲडमिशन घ्यायचं असेल तर पंच्याऐंशी तीस ऐंशी बेचाळीस चौऱ्याहत्तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. ब्रॅकेटमध्ये तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा जिल्हा टाकायचा आहे, तुमचं एज्युकेशन टाकायचं आहे आणि तुम्ही ब्रॅकेटमध्ये G D C A course हा टाकायचा आहे. मे पंचवीस तुम्हाला फी स्ट्रक्चर सेंड केलं जाईल. आणि या आधी देखील ज्या ज्या विद्यार्थ्यांना फी स्ट्रक्चर पाठवलेला आहे त्यांना जर जॉईन करायचं असेल, अशाच महत्त्वपूर्ण नवीन अभ्यासक्रम आधारित तुम्हाला जर टॉपिक शिकायचे असतील तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा, कारण कालावधी वेळ खूप कमी आहे आणि फॉर्म जे परीक्षेचे आहे ते जानेवारीच्या आता सेकंड वीकपासून हे साधारण आठ नऊ दहा तारखेपासून हे फॉर्म आता स्टार्ट होत आहे. त्याच्यामुळे आपल्याला फॉर्मची वाट तर बघायचीच आहे, फॉर्म तर स्टार्ट होणारच आहे, पण अभ्यास आपला कव्हर होणं गरजेचं आहे. नवीन सेक्शन, नवीन घटक समजून घ्या, नवीन टॉपिक समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला त्याचा नक्कीच फायदा होईल. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने ऑल the best मी आतापासून देत आहे, कारण वेळ कमी आहे, अभ्यासाचं नियोजन करणं ही देखील गरजेचं आहे आणि शेड्यूल वाईज अभ्यासक्रम समजून घेणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सेक्शन जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने पुन्हा एकदा ऑल the best देतो.